नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याबाबत जी आर निर्गमित झालेला आहे दिनांक एकोणीस बारा दोन हजार पंचवीस. याबद्दल संपूर्ण सविस्तर जी आर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण असा जी आर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याबाबत जी आर निर्गमित दिनांक एकोणीस बारा दोन हजार पंचवीस. बघा, जी आर इश्यूड ऑन एकोणीस बारा दोन हजार पंचवीस regarding implementation of revised pay scale. वेतन समानीकरणाच्या म्हणजे चौथा वेतन आयोग अहवालानुसार सामान्य प्रशासन विभागाच्या कार्यालयामध्ये स्वीय सहाय्यक संवर्गाचे पद निर्माण करण्यात येऊन त्यास मंत्रालयीन निवड श्रेणी लघुलेखकाची वेतन श्रेणी ही मंजूर करण्यात आली आहे. तसेच वेतन त्रुटी निवारण समिती वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस खुल्लर समितीच्या या शिफारशीनुसार वित्त विभागाच्या दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजीच्या या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ व पोलीस महासंचालक कार्यालयातील स्वीय सहाय्यक या संवर्गाला एस सोळा चव्वेचाळीस नऊशे व अकरा चोवीस डबल झिरो ऐवजी एस सतरा सत्तेचाळीस साठ झिरो पंधरा अकरा डबल झिरो ही वेतन श्रेणी या ठिकाणी मंजूर करण्यात आली आहे. त्याच धर्तीवर त्याच धर्तीवर शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग दिनांक अठरा डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णवनुसार मंजूर करण्यात आलेल्या सर्व प्रशासकीय विभागांच्या अधिपत्याखालील क्षेत्रीय कार्यालयामध्ये स्वीय सहाय्यक या संवर्गाला एस सोळा चव्वेचाळीस नव्वद झिरो व एकशे बेचाळीस चारशे ऐवजी एस सतरा सत्तेचाळीस साठ झिरो पंधरा अकरा डबल झिरो अशी वेतन श्रेणी लागू करण्यात आली आहे. सदर निर्णय सदर निर्णय हा वित्त विभागाच्या दिनांक दोन जून दोन हजार पंचवीसमध्ये नमूद करण्यात आलेल्या तरतुदीच्या जशाच्या तसे तरतुदी लागू करण्यात आले आहे. बघा, तुमच्यासमोर या ठिकाणी जी आर आहे, पाहू शकता. एकूणच तुमच्यासमोर जी आर एकूणच स्वीय सहाय्यक या संवर्गास निवड श्रेणी लघुलेखकाप्रमाणे सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक आहे एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. बघा, प्रस्तावना काय सांगतोय एकूणच या ठिकाणी. वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक एकच्या या शासन निर्णयान्वये एकशे चार संवर्गाच्या वेतन श्रेणी सुधारित करण्यात आलेल्या आहे. सदर एकशे चार संवर्गामध्ये लघुलेखक संवर्गातील निम्न श्रेणी, लघुलेखक उच्च श्रेणी आणि लघुलेखक निवड श्रेणी, लघुलेखक वरिष्ठ स्वीय सहाय्यक या संवर्गाच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्यात आली आहे.
तथापि सदर लघुलेखक या संवर्गामध्ये स्वीय सहाय्यक पदाचा समावेश नसल्यामुळे सातव्या वेतन आयोगामधील वेतन त्रुटीचे निराकरण करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस खुल्लर समितीकडे कृषी व पदुम विभागाने त्यांच्या अधिपत्याखालील महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ येथील स्वीय सहाय्यक या पदास तसेच गृह विभागाच्या अधिपत्याखालील पोलीस महासंचालनालयामधील स्वीय सहाय्यक पदांच्या वेतन श्रेणी सुधारणा करण्याबाबतचे प्रस्ताव प्राप्त झाले होते. त्या संदर्भात वेतन समानीकरण समितीचा चौथा वेतन आयोग या अहवालातील परिच्छेद तीन पॉईंट एकोणतीस नुसार राज्यातील लघुलेखक संवर्गाचे विश्लेषण केले आहे. त्यानुसार क्षेत्रीय कार्यालयामध्ये स्वीय सहाय्यक संवर्गाचे पद निर्माण केल्यास सदर पदास मंत्रालयातील निवड श्रेणी लघुलेखकाची वेतन श्रेणी देण्यात यावी. प्रस्तुत संवर्गाला चौथ्या वेतन आयोगापासून सातव्या वेतन आयोगापर्यंत मंत्रालयीन लघुलेखक निवड श्रेणी या संवर्गाची समकक्ष वेतन श्रेणी मंजूर करण्यात आली आहे. तसेच वित्त विभागाच्या दिनांक तेरा दोन दोन हजार तेवीस रोजीच्या या शासन निर्णयान्वये निवड श्रेणी लघुलेखक संवर्गाला वेतन श्रेणी एस सोळा चव्वेचाळीस नऊशे चौदा चोवीस डबल झिरो ऐवजी एस सतरा सत्तेचाळीस सहाशे पंधरा अकरा डबल झिरो अशी लागू करण्यात आली आहे. यास्तव महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ व पोलीस महासंचालनालयामधील स्वीय सहाय्यक या संवर्गाला एस सोळा एस सोळा चव्वेचाळीस नऊशे चौदा चोवीस डबल झिरो ऐवजी एस सतरा सत्तेचाळीस साठ झिरो पंधरा अकरा डबल झिरो वेतन श्रेणी मंजूर करण्याची शिफारस ही खुल्लर समितीने केली होती. सदर शिफारसीनुसार वित्त विभागाच्या दिनांक दोन सहा दोन हजार पंचवीस रोजीच्या या शासन निर्णयान्वये सदर दोनही कार्यालयात स्वीय सहाय्यक पदाची वेतन श्रेणी सुधारित करण्यात आली आहे. स्वीय सहाय्यक हा संवर्ग सर्व शासकीय कार्यालयामध्ये या संवर्गाशी समकक्ष संवर्ग असल्यामुळे सदर शासन निर्णयान्वये एकाच शासकीय कार्यालयातील स्वीय सहाय्यक संवर्गाच्या या वेतन श्रेणीत सुधारणा करण्याबाबतचा निर्णय एकाच विभागापुरता न घेता सर्वसमावेशक एकच निर्णय घेणे आवश्यक आहे. यास्तव वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस खुल्लर समितीने उपरोक्त नमूद कार्यालयातील स्वीय सहाय्यक या संवर्गाला एस सतरा सत्तेचाळीस साठ झिरो पंधरा अकरा डबल झिरो ही सुधारित केलेली वेतन श्रेणी सर्व प्रशासकीय विभागांच्या अधिपत्याखालील क्षेत्रीय कार्यालयातील स्वीय सहाय्यक पदास लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा शासन परिपत्रक काय सांगतोय. वेतन समानीकरण समितीच्या चौथ्या वेतन आयोग अहवालातील परिच्छेद क्रमांक तीन पॉईंट एकवीस नुसार सामान्य प्रशासन विभागाच्या उपरोक्त संदर्भ क्रमांक तीन व चार येथील शासन निर्णयान्वये क्षेत्रीय कार्यालयामध्ये स्वीय सहाय्यक संवर्गाचे पद निर्माण करण्यात येऊन त्यास मंत्रालयीन निवड श्रेणी लघुलेखकाची वेतन श्रेणी मंजूर करण्यात आली आहे.
तसेच वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस खुल्लर समितीच्या शिफारसीनुसार वित्त विभागाच्या दिनांक दोन सहा दोन हजार पंचवीस रोजीच्या या शासन निर्णयान्वये महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ व पोलीस महासंचालनालय कार्यालयातील स्वीय सहाय्यक या संवर्गाला एस सोळा चव्वेचाळीस नऊशे चौदा चोवीस डबल झिरो ऐवजी एस सतरा सत्तेचाळीस सहाशे पंधरा अकरा डबल झिरो वेतन श्रेणी मंजूर करण्यात आली आहे. आणि त्याच धर्तीवर त्याच धर्तीवर शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग दिनांक अठरा बारा एकोणीसशे पंच्याण्णवनुसार मंजूर करण्यात आलेल्या सर्व प्रशासकीय विभागांच्या अधिपत्याखालील क्षेत्रीय कार्यालयामधील स्वीय सहाय्यक या संवर्गाच्या या संवर्गाला एस च सोळा चव्वेचाळीस नऊशे चौदा चोवीस डबल झिरो ऐवजी एस सतरा सत्तेचाळीस सहाशे पंधरा अकरा डबल झिरो अशी वेतन श्रेणी लागू करण्यात यावी. वित्त विभाग शासन निर्णय दिनांक दोन सहा दोन हजार पंचवीसमध्ये नमूद केलेल्या तरतुदी जशाच्या तशा लागू राहतील. सदर शासन परिपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरती उपलब्ध असून त्याचा संकेतांक पाहू शकता. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने मुग्धा निधुरी मुग्धा निधुरी पाहू शकता. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण असा जी आर दिनांक एकोणीस बारा दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.